नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की अनेक कारवायांमधून, चौकशीपासून आणि ईडी चौकशीपासून वाचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत गेलेले आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सुद्धा झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीला महायुतीसोबत सामोरं जाताना राष्ट्रवादी काँग्रेससोबतच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा त्या ठिकाणी परिणाम भोगावे लागलेले आहेत, त्यांना नुकसान का झालेलं आहे हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. अजित पवार यांना महायुतीनं सोबत घेतल्यामुळं किंवा भारतीय जनता पार्टीनं सोबत घेतल्यामुळं भाजपचं मोठं लोकसभेमध्ये नुकसान झालंय, हा या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भारतीय जनता पार्टीच्या या निर्णयावर बोट ठेवलेला आहे. आणि विशेष म्हणजे अजित पवार यांच्या विरोधात म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात भाजप सातत्यानं लढत आलेली आहे, शिवसेनाही सातत्यानं विरोधात लढत आलेली आहे आणि आज त्यांना सोबत घेऊन आज लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही प्रचार कसा करावा, मतदान त्यांना नेमकं कसं करावं, कारण आतापर्यंत आम्ही विरोधात बोललो, ते आमच्या विरोधात बोलले, एकमेकांचे डोके आम्ही फोडले आणि अशा वेळेला त्यांचा प्रचार करून त्यांच्या उमेदवाराला आम्ही मतदान कसं मागायचं हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. लोकसभेला त्याचा परिणामही आपल्याला पाहायला मिळालेला आहे. परंतु येणाऱ्या Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर अजित पवार हे महायुतीसोबत अशाच पद्धतीने जर राहिले तर त्याचा परिणाम पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो, याची खात्री आता भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा भाजपचे जे भावी आमदार होऊ इच्छित आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. एवढंच नाही तर अजितदादा पवार यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण जरी महायुतीच्या सोबत गेलो तरी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करणार नाहीयेत. कारण आज आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये हिंदुत्ववादाची भूमिका घेऊन पुढे जाण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतलेला दिसतंय. त्यासोबत एकनाथराव शिंदे ही यांची शिवसेना ही तर हिंदुत्ववादी शिवसेना म्हणूनच पुढे आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठी गोची आणि अडचण झाली ती अजितदादा पवार यांची झाली आहे. कारण शरदचंद्र पवार यांच्यासोबत काम करत असताना परिवर्तनवादी विचारसरणी, शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी ही घेऊन त्यांनी राजकारण केलेलं आहे आणि आता मात्र महायुतीसोबत जात असताना कट्टर हिंदुत्ववादी पक्षांसोबत जाऊन त्यांना काम करायचंय आणि इथंच मुख्य अडचण त्यांची होती. कारण नितेश राणे असतील, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे काही वेगवेगळे आमदार असतील, नेते असतील, हे थेट मुस्लिमांच्या विरोधात आपली प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्यक्त करतायत, अल्पसंख्याकांच्या विरोधात आपली भूमिका व्यक्त करतायत आणि अशा वेळेला अल्पसंख्याक आणि मुस्लिमाचा मताचा कोटा जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत सातत्यानं राहत आला होता तो अजित पवार यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेसोबत गेल्यामुळं तो अगोदरच त्यांच्या जवळून कमी झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं जो काही त्यांच्यासोबत हा बहुजन विचारसरणीचा मतदार अजित पवारांच्या सोबत जर गेला असेल तो आता विधानसभेनंतरच स्पष्ट होईल, परंतु तो जर गेला असेल आणि तो जर टिकवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, नितेश राणेंसारखे जे थेट मस्जिदमध्ये घुसून आम्ही मुस्लिमांना त्यांची जागा दाखवू, मारू अशा पद्धतीचं वक्तव्य करतात. रामगिरी महाराजांसारखे माणसं हे मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूविषयी आक्षेपार्ह बोलतायत. मुस्लिम समाज त्या ठिकाणी नाराज झालेला आहे आणि अशाच वेळेला एकनाथराव शिंदे हे रामगिरी महाराजांचं सत्कार करतायत, स्वागत करतायत, कौतुक करतायत आणि त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही असंही सांगतायत. नितेश राणे भारतीय जनता पार्टीचे आमदार तेही त्याच पद्धतीने सांगतायत. एकंदरीत ही जी परिस्थिती चालली आहे यामुळे मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या संख्येनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीच्या विरोधात नाराज झालेला आहे आणि अशा वेळेला Ajit Pawar यांची मोठी कोंडी झालेली आहे. त्यांनी आपल्याला कुठंतरी पाठीमागं मतदार राहायला पाहिजे यासाठी माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ही माझी लाडकी बहीण योजना असं म्हणूनच Ajit Pawar हे बाहेर निघालेले आहेत. प्रचार करतायत, दौरे करतायत. राष्ट्रवादीच्या मंचावरून Maharashtra शासनाची माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात ते सातत्यानं सांगतायत. तसं जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे यांनी या योजनेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं नाव दिलंय, परंतु Ajit Pawar जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, राष्ट्रीय नेते अध्यक्ष आहेत, ते सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि Devendra Fadanvis उपमुख्यमंत्री यांचा कुठंही फोटो वापरत नाहीयेत, त्यांचं नावही वापरत नाहीयेत आणि आम्ही महिलांसाठी कशी योजना आणली, 1,500 रुपये महिना आम्ही कसे देणार हे ते सांगतायत. परंतु हे सांगत असताना अजित पवारांमध्ये आमूलाग्र बदल झालेत, खूप मोठे बदल झालेत. जे राकट कडक बोलणारे अजितदादा पवार हे स्वतःमध्ये निवडणुकीला सामोरं ठेवून स्वतःमध्ये इतका बदल करून घेतील हे कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यांनी स्वतः गुलाबी जॅकेट घालून गुलाबी होण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या बॅनरचा रंग गुलाबी वापरला आहे, झेंड्याचा रंग गुलाबी वापरला आहे. ज्या ज्या ठिकाणी ते राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करतायत, सभा घेतायत आणि महिलांच्या योजनेचा त्या ठिकाणी प्रचार करत असताना त्या ठिकाणी सुद्धा महिलांना गुलाबीच फेटे ते वापरतायत. ज्या गाडीतून ते प्रवास करतायत तीही गुलाबीच गाडी आहे. म्हणजे गुलाबी झालेले Ajit Pawar आहेत, परंतु ते मात्र आता तिरकी चाल चालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या महिनाभरामध्ये वेगळी घडामोड Maharashtra मध्ये होते. महायुतीसोबत न लढता महायुतीला सोडून बाजूला स्वतंत्र लढण्याची भूमिका Ajit Pawar यांची राष्ट्रवादी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेण्याच्या तयारीत आहे, अशा हालचाली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्याला माहीत असेल की अमित शहा म्हणजे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, ते मुंबईमध्ये Maharashtra मध्ये 2 वेळेस येऊन गेले. या दोन्ही वेळेला Ajit Pawar हे त्यांच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीयेत, परंतु गुपचूप जाऊन त्यांनी विमानतळावर एक ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि अमित शहा यांच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा आहे असं जरी दाखवलं जात असलं तरी सुद्धा Ajit Pawar यांनी महायुतीसोबत राहून लढण्याऐवजी त्यांनी स्वतंत्र लढावं, महायुतीला पोषक असे उमेदवार ज्या ठिकाणी राष्ट्रवादीला अजित पवारांना उमेदवारी सुटली असेल त्या ठिकाणी त्यांनी प्रामाणिक उमेदवारी द्यावी आणि ज्या ठिकाणी त्यांना जागा सुटल्या नसतील त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे जिथं उमेदवार असतील तिथं त्यांच्या उमेदवाराला पोषक असे उमेदवार टाकावेत, जेणेकरून त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं मतदान खाल्लं पाहिजे, म्हणजे कमी केलं पाहिजे, विभागलं पाहिजे, अशा पद्धतीची रणनीती भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये ठरते हे आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. आणि म्हणूनच नितेश राणे बोलल्यानंतर Ajit Pawar यांनी सांगितलं की अशी भाषा एखाद्या विशिष्ट समाजाबद्दल बोललेली आम्ही खपवून घेणार नाही, त्यांच्यावर थेट गुन्हे दाखल केले जातील. मित्रांनो, Ajit Pawar हे फक्त इशारा देत आहेत, ते काहीही करू शकत नाही हे संपूर्ण Maharashtra ला आता माहीत झालेलं आहे. कारण ते शरदचंद्र पवार यांच्यासोबत ज्यावेळेस होते त्यावेळेस sharad pawar यांनी त्यांच्याकडे पूर्ण Maharashtra ची सूत्र दिली होती. ते अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, परंतु Maharashtra त जी दिशा ते ठरवतील अगदी तेच सगळं काही घडत होतं. त्यांनी जर आदेश दिला तर ते सगळं आदेशही पाळला जात होता आणि तशा पद्धतीने घडामोडी Maharashtra त घडत होत्या. परंतु महायुतीत गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या अधीन झालेल्या Ajit Pawar आणि त्यांच्यासोबतचे जे मंत्री असतील, आमदार असतील, जे की वेगवेगळ्या चौकशांच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत, त्यांच्यावर ED, CBI, anti corruption bureau या सगळ्यांच्या कारवाया सुरू आहेत, चौकशा सुरू आहेत. काही जणांच्या फाईल जरी बंद झाल्या असल्या, काही प्रकरणं जरी त्या ठिकाणी स्थगित असले किंवा निकाल लागले असले तरी अनेक प्रकरणामध्ये हे अडकलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेच्या विरोधात जाऊन ती कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीयेत. त्यामुळे अजितदादा पवार हे फक्त डरकाळ्या फोडू शकतायत, ते कुणाचा चावा घेऊ शकत नाही, असं त्या ठिकाणी विरोधी पक्षातले अनेक नेते या ठिकाणी बोलतायत. म्हणून Ajit Pawar इशारा देत आहेत, कुठल्याही समाजाविषयी कोणी बोलू नये, महायुतीला वातावरण चांगलं आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करू नये, धार्मिक तेढ निर्माण करू नये वगैरे वगैरे ते भाषा वापरतायत, पण ते काहीही करू शकत नाहीयेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर ते पुन्हा महायुतीसोबत राहिले आणि जर विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेले तर त्यांच्यासोबत असलेला जो परिवर्तनवादी विचारसरणीचा मतदार आहे, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचा जो मतदार आहे, तो त्यांना मतदान करणार नाही. आणि त्यासोबतच युतीचे म्हणजे शिवसेना आणि भाजप युतीचा मतदार आहे तोही Ajit Pawar यांना मतदान करणार नाही. अशा वेळी सगळ्यात जास्त नुकसान जर कुणाचं होणार असेल तर ते Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचंच होणार आहे. हे राष्ट्रवादीतले अनेक नेते अजितदादांना समजावून सांगतायत. त्यांच्या आमदारामध्ये सुद्धा भीती निर्माण झालेली आहे की जर अशा पद्धतीनं वक्तव्य होत असतील, दोन धर्मामध्ये दोन जातीमध्ये जर तेढ निर्माण करणारी वक्तव्य होत असतील तर आपला विधानसभेला निभाव कसा लागेल? कारण एकीकडे manoj jarange patil यांनी मराठा समाजाचं आंदोलन उभा केलंय, त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे मराठा समाजाचे नेते आक्रमकपणे बोलतायत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे छगन भुजबळ हे सुद्धा आक्रमकपणे बोलून त्यांनी मराठा समाज अगोदरच विरोधात घातलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये धार्मिक आणि जातीय तेढ जर निर्माण झाला तर मग आपल्या मागे नेमकं राहणार कोण? कारण मराठा समाजही विरोधात गेलाय, ओबीसी समाज विरोधात गेलाय, शाहू फुले आंबेडकर विचार सरणीचाही मतदार आपल्या विरोधात गेलेला आहे आणि सनातन विचारसरणी, संघाच्या विचारसरणीचा तर आपल्यासोबत नाहीच आहे. मग आपण विधानसभेला उभा राहिलो तर निवडून कसे येऊ, हा जो काही गंभीर प्रश्न त्यांच्या समोर आहे. आणि म्हणून त्यांनी Ajit पवारांना सांगितले की आता आम्ही या महायुतीसोबत राहू इच्छित नाहीयेत, आम्हाला महाविकास आघाडीसोबत जावं लागेल किंवा तिसरा पर्याय काहीतरी काढावा लागेल, नसता आम्ही पराभूत होऊ, आम्ही विजयी होऊ शकत नाहीयेत. हे अजित पवारांच्याही लक्षात आलंय आणि त्यामुळं त्यांचे जे काही आमदार आहेत ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या आक्रमकपणे त्या ठिकाणी भूमिका मांडतायत, विरोध करतायत आणि त्यांचे अमोल मिटकरी, अजित पवारांचे जे आमदार आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांच्या गाडीवर सुद्धा त्या ठिकाणी मनसेनं हल्ला केला. त्यावेळी सुद्धा सरकारनं कडक भूमिका, रोखठोक भूमिका काहीही घेतलेली नाहीये. अमोल मिटकरींनी थयथयाट केला, त्या ठिकाणी आपली भावना त्या ठिकाणी व्यक्त केली, सगळं कुटुंब आंदोलनाला त्या ठिकाणी बसलं, कारण त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधूनही पाहिजे तसं पाठबळ मिळालं नाही आणि सत्ताधारी म्हणून महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा पाहिजे तशी साथ त्यांना दिलेली नाहीये, हे आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहे. आणि त्यामुळे नितेश राणे यांच्या विरोधात सुद्धा अमोल मिटकरी यांनी आपली स्पष्टपणे प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्या घडामोडी घडतायत, त्यामुळे अजित पवारांवर एक प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळं त्यांनी वेगळी चाल निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एक तिरकी चाल ते टाकतायत की जरी महायुतीत राहिलो तर परिस्थिती काय राहील आणि महायुती सोडून जर आपण निवडणूक लढलो तर आपली परिस्थिती काय राहील, याची सुद्धा चाचपणी Ajit Pawar यांच्या गटानं या Maharashtra मध्ये केलेली आहे, सुरू आहे. आणि या सगळ्या परिस्थितीतून एक गोष्ट लक्षात येते की येणारी विधानसभा निवडणूक हे Ajit Pawar महायुतीसोबत लढतील की नाही याबद्दल मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि ते स्वतंत्र लढण्याच्या तयारीत असतील किंवा त्यांचे काही आमदार हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत परत जातील. जर शरद पवारांनी त्यांना घेतलं नाही तर ते udhav Thackeray यांच्या संपर्कात येतील किंवा काँग्रेसच्या संपर्कात जातील किंवा यांच्या मित्र पक्षाच्या संपर्कात जातील, अशी सुद्धा स्थिती या ठिकाणी आहे. ही माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते आणि त्यामुळे गुलाबी झालेले अजितदादा हे Maharashtra त तिरकी चाल चालतायत हे मात्र निश्चित. त्यांच्या या तिरक्या चालीला Maharashtra तली जनता किती साथ देईल हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल. म्हणून माझा प्रश्न तुम्हाला आहे की गुलाबी झालेले अजितदादा हे जर स्वतंत्र लढले Maharashtra मध्ये तर Maharashtra तली जनता Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला साथ देईल का, त्यांच्या पाठीशी उभा राहील का आणि त्यांचे आमदार जास्तीत जास्त संख्येनं निवडून देईल का? तुम्हाला काय वाटतं? या प्रश्नाचं उत्तर तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण Maharashtra तून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.